मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील सगळ्यात मोठी घडामोड आणि सामान्य शिवसैनिकांवरती असलेली ही सगळ्यात मोठी घडामोड. ठाकरेंसाठी धोक्याची घंटा मुंबईच्या बाहेर पडल्याशिवाय शिवसेनेला नवसंजीवनी नाही. आपण घेतलेला सगळ्यात मोठा आढावा. शिवसैनिक असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे निष्ठावान शिवसैनिक असाल तर आपण खाली कमेंट करून आपल्या जिल्ह्याचं नाव, आपलं स्वतःचं नाव देखील लिहायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा घेणार ठाकरे उतुंग भरारी. राज्याच्या राजकारणातला हा सर्वात मोठा खळबळजनक माहितीचा दावा आणि राज्यात नेमकं काय घडतंय मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण आता जाणून घेऊया. विजयाच्या जल्लोषामध्ये दडलेला पराभवाचा इशारा हा उद्धव ठाकरेंसाठी आगामी काळामध्ये खडतर प्रवास ठरणार आहे. सामान्य शिवसैनिक, स्वाभिमानी शिवसैनिक ही उद्धव ठाकरेंची खरी ताकद आहे. महाराष्ट्राच्या गावगाड्यांपर्यंत, वस्तींपर्यंत, गाव खेड्यांपर्यंत जिथे शिवसैनिक नाही अशी वस्ती महाराष्ट्रामध्ये नाही. मात्र याच शिवसैनिकाला पुन्हा एकदा उभं राहण्यासाठी, पुन्हा एकदा उभं करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी शिवसेना नेते मात्र कमी पडताना दिसत आहेत. या पाठीमागचा उद्देश काय तो जरी माहीत नसला तरी अलीकडेच महाराष्ट्राच्या राजकारणात निकाल लाले समोर, ते निकाल अतिशय खळबळजनक आहेत. केवळ आकडेवारीचे खेळ नाहीत, ते निकाल म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी एक वेकअप कॉल आहेत. मुंबईच्या सुरक्षित परिघातून बाहेर पडून ग्रामीण महाराष्ट्राच्या मातीत जोपर्यंत नेतृत्व स्वतःला गाडून घेत नाही, स्वतः त्या भागामध्ये प्रचार करत नाही, 365 दिवस शिवसेनेचे नेते जोपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, गावगाड्यांपर्यंत फिरत नाहीत, तोपर्यंत शिवसेनेचं भविष्य धूसर असल्याचं सध्या मला तरी वाटतंय. हेच या निकालांनी सिद्ध केलंय. पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाने आता मातोश्री आणि मुंबई या पलीकडे जाऊन विचार करण्याची वेळ आली आहे, अन्यथा हा राजकीय प्रवास आत्मघातकी वळणावरती जाण्याची शक्यता आहे आणि शिवसेने देखील आगामी काळामध्ये शिवसेनेची साथ सोडू शकतात. ही सगळ्यात मोठी खरी ठरणारी बातमी आहे. शहरी केंद्रीभूत राजकारण करून ग्रामीण भागाकडे वळणं हे शिवसेनेसाठी खूप महत्त्वाचं आहे. शिवसेनेचा जन्म मुंबईत झाला असला तरी तिला वडापाव देणारा आणि रक्त देणारा खरा कडवट शिवसैनिक हा ग्रामीण महाराष्ट्रामधला आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये पक्षाची रणनीती केवळ मुंबई, ठाणे आणि काही मोजक्या शहरी भागांपुरती मर्यादित राहिली आहे.
ग्रामीण भागाचे वावडे का, असा प्रश्न सध्या ग्रामीण भागातील शिवसैनिक विचारू लागलेत. ग्रामीण भागातील प्रश्नांची गुंतागुंत वेगळी आहे. तिथला कार्यकर्ता, तिथला शिवसैनिक आजही आक्रमक आंदोलने, नेत्यांच्या थेट भेटीवरती अवलंबून असतो. शहरी भागात सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचता येतं, पण ग्रामीण भागामध्ये नेत्याला सदेह उपस्थित राहावं लागतं. ग्रामीण भागातील प्रचारासाठी ठाकरेंना नेमकं वावडं काय, हा प्रश्न आज प्रत्येक शिवसैनिकाला सतावतोय. केवळ मोजक्या नेत्यांच्या भरोशावरती जिल्हा सोपवून चालत नाही, तर पक्षप्रमुखांचा पाय त्या मातीला लागणं खूप गरजेचं आहे. जरी पक्षप्रमुखाचा पाय त्या मातीला जरी लागला तरी तिथले शिवसैनिक अतिशय प्रचंड त्वेषाने कामा लागून तिथली सत्ता हस्तगत करतात. हा आजवरचा शिवसेनेचा इतिहास आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्या ज्या वेळेस महाराष्ट्राचा दौरा करायचे त्या त्यावेळेस त्या भागातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेला जे पाठबळ मिळाले ते इतिहासामध्ये कोणत्याच पक्षाला आजपर्यंत मिळालं नाही. हा देखील एक इतिहास आहे. कडवट शिवसैनिक विरुद्ध नेतृत्वाचा आळस. ज्यावेळी पक्ष फुटला त्यावेळी सामान्य शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहिला. त्यात कारण एकच होतं, सहानुभूती. पण राजकारणात सहानुभूतीला एक एक्सपायरी डेट असते. त्या सहानुभूतीचे रूपांतर मतामध्ये करण्यासाठी संघटनात्मक बांधणीची गरज असते आणि आता शिवसेनेची संघटनात्मक बांधणी करण्याची वेळ आली आहे. जुन्या नेत्यांना बाजूला करून नव्या दमाला पक्षाच्या संघटनेमध्ये स्थान देण्याची वेळ आलेली आहे. ग्रामीण भागातील शिवसैनिक हा आजही साहेबांचा शब्द प्रमाण मानतो, पण जेव्हा निवडणूक येते तेव्हा त्याला आपला मोठा नेता आपल्या मतदारसंघात प्रचाराला येईल अशी अपेक्षा असते. जर मोठे नेते प्रचाराला येणार नसतील तर कार्यकर्त्याला एकाकी वाटतं. आम्ही कोणासाठी लढायचंय हा प्रश्न जेव्हा कार्यकर्त्याच्या मनात येतो तेव्हा तो पक्षाचा पराभव नसून नेतृत्वाच्या विश्वासाचा पराभव असतो. ही देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय महत्वाची बाब आहे. एकीकडे सत्तेचा माज तर दुसरीकडे संघर्षाचा अभाव ही देखील सत्तेसाठी खूप महत्वाची बाब आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडे आज सत्ता आहे, साधन सामुग्री आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कार्यकर्त्यांना भेटण्याची वृत्ती आहे. शिंदेगटाचे नेते सत्तेत असून देखील दिवस रात्र राज्यभर फिरत आहेत. राज्यकर्त्यांच्या लग्नापासून ते अंत्यविधीपर्यंत हजेरी लावत आहेत. या उलट उद्धव ठाकरेंच्या बाजूने केवळ वैचारिक भूमिका मांडली जात आहे. राजकारण हे केवळ सिद्धांतावर चालत नाही, ते कनेक्टिव्हिटीवरती चालतं. जर सत्ता नसतानाही आपण जनतेत मिसळणार नसू तर जनता आपल्याला सत्ता का देईल असा प्रश्न जनतेच्या मनात देखील येतोय.
शिंदे गट जर कार्यकर्त्यांसाठी जीव ओवाळून टाकत असेल तर ठाकरे गटाने त्याहीपेक्षा जास्त मेहनत घेणं अपेक्षित होतं. पण प्रत्यक्षात मात्र चित्रात मोठी तफावत असल्याचं राज्यात दिसून येत आहे. महाराष्ट्रावर मग काय करायला हवं? उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी काय करायला हवं? महाराष्ट्र पिंजून काढायला हवा. हीच शेवटची संधी. शिवसेनेचा इतिहास सांगतो की जेव्हा जेव्हा पक्ष संकटात आला तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी किंवा आनंद दिघेंनी रस्ते अडवले होते, ते जनतेत गेले होते. आज पुन्हा तीच वेळ आली आहे. पुढील 3 वर्षात शिवसेनेचा रोडमॅप ठरवावा किंवा निवडणूक आली की सभा घेणं ही पद्धत आता जुनी झाली आहे. दोन्ही ठाकरेंनी दर महिन्याला किंवा 10 ते 15 दिवस मुंबई बाहेर घालवणं गरजेचं आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागात शिवसेनेची ताकद मोठी होती, पण आज तिथे पोकळी निर्माण झाली आहे. ही पोकळी भरून काढण्यासाठी गावागावात जाऊन संवाद मेळावे घेणं गरजेचं आहे. मोठ्या नेत्यांची अनुपस्थिती आणि शिवसैनिकांचा वेगळा विचार, एक निष्ठावान शिवसैनिकांनी दिलेला इशारा गांभीर्याने घेण्यासारखा आहे. जर मोठे नेते प्रचाराला गेले येणार नसतील तर शिवसैनिक वेगळा विचार करू शकतो. हे कटूस असले तरी वास्तव आहे. कार्यकर्ता हा शेवटी माणूस आहे, त्याला मान सन्मान आणि नेतृत्वाचा पाठिंबा हवा असतो. जर संकट काळात नेताच सोबत नसेल तर कार्यकर्ता किती काळ निष्ठा जपणार, हे देखील सगळ्यात मोठं उदाहरण आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे विधानसभेची रंगीत तालीम आहे. इथे जर पक्षप्रमुखांनी, युवा नेतृत्वाने ताकद लावली नाही तर ग्रामपंचायत, नगरपालिकेतून शिवसेनेचा भगवा हटायला आता वेळ लागणार नाही, हे देखील तेवढंच खरं आहे. पराभव पराभव विसरा, कामाला लागा. निकालाने काय दिले यापेक्षा आपण काय गमावले याचा विचार करण्याची ही वेळ आहे. पराभव हा अंत नसतो, पण पराभवातून न शिकणं हा अंत असू शकतो. शिवसेनेला नवसंजीवनी द्यायची असेल तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना आता फिरायला हवं, तरच महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवसेनेचा बोलबाला, पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेची ताकद आणि पुन्हा एकदा सामान्य शिवसैनिक महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात फिरेल. मित्रांनो, या सगळ्या घडामोडींसह आपल्याला हा वृत्तांत कसा वाटला? महाराष्ट्रात शिवसेनेने हे करायला हवं, उद्धव ठाकरेंनी हे करायला हवं, हे माझं स्पष्ट मत आहे. आपणास काय वाटतं? आपण देखील आपल्या कमेंट्स नक्की व्यक्त करा.